खानापूर तालुक्यातील एकमेव सर्वसमावेशक हक्काचं news channel.
Vita live news channel.
सांगलीचे खासदार विशाल पाटलांना मंत्री चंद्रकांत दादांनी दिली भाजप प्रवेशाची ऑफर. सांगलीत भाजप काँग्रेसला धक्का देण्याच्या तयारीत आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते तथा राज्याचे उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी याबाबत गुगली टाकली आहे. चंद्रकांत दादा पाटील यांनी सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटलांना भाजपसोबत येण्याची ऑफर दिली आहे. सांगली जिल्ह्याच्या विकासासाठी विशाल पाटलांनी विचार करावा अशा शब्दात खुली ऑफर दिली आहे. राज्यात लोकसभा विधानसभा निवडणुका होऊन देखील अद्याप नेत्यांचं पक्षांतरण होताना दिसत आहे. काही दिवसांपूर्वी काँग्रेस नेते आणि पुण्यातील माजी आमदार रवींद्र धंगेकर यांनी काँग्रेस सोडून शिवसेना शिंदे गटात पक्षप्रवेश केला. त्यानंतर आता भाजपचे नेते आणि उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी काँग्रेसमधून बंडखोरी केलेले सांगलीचे अपक्ष खासदार विशाल पाटील यांना भाजपमध्ये येण्याची खुली ऑफर दिलेली आहे. जर खासदार विशाल पाटील भाजपसोबत आले तर केंद्रात भाजपची खासदारांची संख्याही वाढेल आणि सांगली जिल्ह्याच्या विकासाला गतीही मिळेल, असंही उच्च शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांनी म्हटलंय.
ते आले का लोक रे वैभव? ते लोक तात्या आले का आतमध्ये?
ते काय नॉन नॉन
वैभव,
राजकारणात नेहमी वर्तमानावर चालावं लागतं,
वैभव कुठे
पुढे काय होईल माहीत.
पुढे काय माहीत नाही.
गेला?
वर्तमानामध्ये त्यांच्या हाताशी अजूनही चार वर्ष दोन महिने आहेत.
आवाज दिला ते लोक आले का इथं?
मे महिन्यात त्यांचं वर्ष पूर्ण व्हायचं, त्यामुळे दोन महिने आहेत.
जूनला
तर त्यामुळे चार वर्ष दोन महिन्याच्या कालावधीचा आम्ही विचार करतो आहोत की जर ते बरोबर आले तर आमची केंद्रातली एक संख्याही वाढते आणि मग जिल्ह्यातल्या विकासाच्या कामांना त्यांना जे करायचं आहे त्यालाही सोपं जाईल. म्हणून आम्ही त्यांना जाहीर ऑफर आता पुन्हा एकदा देत आहोत, त्याचा त्यांनी विचार करावा.
दादा, आणखी आणखी एक पॉलिटिकल प्रश्न दादा.
निवडून आलेल्या मी दिली होती.
दादा, एक मिनिट. तुम्ही तुम्ही एक चार वर्षापूर्वी इथं सांगलीमध्ये कार्यक्रम झाला, त्यावेळी तुम्ही थेट असं म्हटलं होतं की जयंत पाटलांना आम्ही आमच्या पक्षात घेणार नाही, असं तुमचं वाक्य होतं.
त्याला आतो बरं सांगतो.
आजही तुमची भूमिका ती कायम आहे का वेगळी आहे?
पुन्हा एकदा राजकारणामध्ये वस्तुस्थितीवर आधारित चालतं, वर्तमान काळात आधारित चालतं
नाही, तुमची आजची आजची भूमिका काय आहे? आजची भूमिका तीच आहे का बदलली?
नाही. त्याच्यावरचं माझं उत्तर ठरलेलं आहे की माझे श्रेष्ठी निर्णय करतात. हां
दादा, ऑफर स्वीकारले का?
हां
दादा, ऑफर.
चला, धन्यवाद.
हां.
नाही, मी परत प्रेस घेणार आहे थोडा वेळ.
<laughs>
चल.
दादा, औरंग औरंगजेबच्या कबरीवरून राज्यात आता पुन्हा आंदोलन सुरू होत आहे.